नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे होणार आहे की आता इकडे ही जी सुखदा या सुधाच्या घरामध्ये राहण्यासाठी आलेली असते, आता पुन्हा आपल्या गावी म्हणजे पुण्याला जाणार असते. आता सुखदा ही खूप काही दिवस सुधाच्या घरामध्ये राहिलेली असते. आता सुखदा ही सार्थकला आनंद ठेवण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असते आणि अखेर आता सुखदा ही या सार्थकला सर्व काही प्रयत्न केल्यानंतर थोडाफार या सार्थकच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करत असते. त्यानंतर सुखदा ही आपल्या स्वतःला कॅन्सर असल्याचं नाटकसुद्धा या सार्थकसमोर करत असते. सार्थकच्या चेहऱ्यावर आनंद कसा आणता येईल ह्या दृष्टीने सुखदाने हा प्लॅनिंग केलेला असतो. परंतु मित्रांनो, सुखदाचं जे कॅन्सर असल्याचं नाटक असतं ते फक्त आकांक्षा आणि आदर्शला माहीत असतं. वृंदा शलाकाला सुद्धा खरोखर वाटत असतं की ह्या मुलीला खरोखर कॅन्सरच आहे. परंतु हे सर्व आता या आदर्श आणि आकांक्षाने मिळून प्लॅनिंग केलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा या सार्थकच्या रूममध्ये येते आणि सार्थकला बोलते की सार्थक, एकदा माझ्याकडे बघ ना आणि माझ्याकडे बघून तू जोपर्यंत स्माईल देत नाही तोपर्यंत ही जी लाईट माळ आहे ना ती लाईट माळ ऑन होणार नाही आहे, असे पण आता ही सुखदा सार्थकला बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता सार्थक ह्या सुखदासमोर बोलतो की काय गं तुझं हे काही पण काही पण कसं तू बोलते. त्यावर सुखदा बोलते की नाही सार्थक, तू फक्त एकदा स्माईल दे आणि बघ ही लाईट माळ कशी ऑन होते ते. आणि खरोखर आता सार्थकने थोडीफार स्माईल देताच लगेच या सुखदाच्या अंगावर जी लाईट माळ असते ती ऑन होते. त्यानंतर सार्थक खूप मोठमोठ्याने हसू लागतो, तसतशी ती लाईट माळ अगदी ऑन होत असते. त्यानंतर मित्रांनो, आता हे सर्व बघून सुखदा सार्थकला बोलते की सार्थक, तू खरोखर हसल्यानंतर खूप सुंदर दिसतो आणि खरोखर ती जी मुलगी तुला सोडून गेली आहे ना तिने खरोखर तिच्या आयुष्यामध्ये खूप मोठी चूक केली आहे. इतका टॅलेंट आहे सार्थक तू, असेही सार्थकचं कौतुक सुखदा करत असते. त्यानंतर मित्रांनो, आता जेव्हा ही सुखदा असं बोलते ना तेव्हा सार्थक लगेच तेथून निघून जातो. कारण आता ह्या आनंदीने सार्थकला सोडल्यामुळे सार्थकला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आता ह्या सुखदाने आपण इथून कायमचं घरातून जाणार, त्यामुळे घरामध्ये खूप मोठी पार्टी आयोजित केलेली असते आणि ह्या पार्टीचे सर्व काही डेकोरेशन करण्यासाठी आकांक्षाने शलाका आणि वृंदाला सुद्धा आपल्यासोबत घेतलेली असते. त्यानंतर आकांक्षाने वृंदा आणि शलाकाला आपल्याबरोबर तेथून घेऊन जाऊन आता इकडे डेकोरेशनला सुरुवात केलेली असते, कारण आता घरामध्ये पार्टी ठेवलेली आहे असे सर्व काही सुखदाने सार्थकला सांगितलेले असते. त्यानंतर आता सार्थकला वाटत असतं की खरोखर ही मुलगी आता थोड्या दिवसांचीच आहे, कारण हिला ब्लड कॅन्सर आहे, त्यामुळे ही आपल्याला आता सोडून जाणार आणि सर्व काही जग पण सोडून जाणार असे या सार्थकला वाटत असते. त्यानंतर मित्रांनो, आता इकडे सुखदाने या राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये खूप मोठी पार्टी ठेवलेली असते आणि सर्वजण छान तयार झालेली असतात. आता सार्थकसुद्धा ह्या पार्टीमध्ये सामील होण्यासाठी छान तयार झालेला असतो आणि ह्याच पार्टीमध्ये मित्रांनो आता सुखदा, सुधा, वृंदा, शलाका, आदर्श आणि कंपनीमध्ये जे मेंबर्स असतात त्यांनासुद्धा ह्या पार्टीसाठी निमंत्रित करण्यात आलेले असते. त्यानंतर मित्रांनो, आता हे सर्वजण छान तयार होऊन पार्टीमध्ये एक एक जण येत असतात आणि ह्या पार्टीमध्ये आता कंपनीमधील बेनारे, शकू, बाकीचे सर्व मेंबरसुद्धा आलेले असतात. आणि मित्रांनो, सर्वजण आता संगीतावर अतिशय छान डान्ससुद्धा करत असतात. सार्थक काही अगदी एवढा काही खुश नसतो, परंतु सुखदा काही सार्थकला डान्स करण्यासाठी खूप आग्रह करत असते, कारण सुखदाला वाटत असतं की मी तर आता जाणार, परंतु सार्थकच्या चेहऱ्यावर मला कायमचं हसू आणि आनंद आणायचा आहे. त्यामुळे आता सुखदा ही सार्थकला खूप काही डान्स करण्यासाठी आग्रह करत असते. इकडे बेनारे आणि शकूसुद्धा या सार्थकला डान्स करण्यासाठी आग्रह करत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, बिचारा सार्थक आता थोडासा नाराजच असून डान्स करण्यासाठी येतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता इकडे ह्या पार्टीमध्ये आनंदी ही छान तयार होऊन आलेली असते, कारण आता ह्या पार्टीमध्ये सुद्धा आनंदी नेमकं ह्या पार्टीच्याच सुरू व्हायच्या वेळेस या राजा अध्यक्ष फॅमिलीमध्ये आलेली असते. आणि त्याच वेळेस आता सार्थक तर पूर्णपणे डान्स करत असतो. त्यावेळेस सार्थकचं काही आनंदीकडे लक्ष नसतं, परंतु तेवढ्यामध्ये शकू आणि बेनारी ह्या आनंदीला बघतात. आता शकूला तर आनंदीला बघून खूप आनंद होतो. शकू लगेच धावत पळत आनंदीजवळ जाते आणि बोलते की अगं आनंदीताई, तू आलीस का? आणि किती दिवसापासून तू आनंदीताई गायब झाली होती ग, कुठे गेली होती मला सांग, असे पण ही शकू आता या आनंदीला बोलते. तेव्हा शकू समोर दिसताच आनंदी या शकूला घट्ट मिठी मारते. त्यानंतर मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता तेवढ्यामध्ये ही शकू या आनंदीला बोलते की अगं आनंदीताई, तू असं कसं सोडून गेली होतीस ग? अगं आई अण्णांना सुद्धा याचा किती त्रास झाला, त्यांना तुझी खूप आठवण येत होती आणि सार्थक सरांना तर इतका काही त्रास झाला तुला काय सांगू, असे पण ही शकू आनंदीला सांगत असते. आणि जेव्हा ही आता पार्टी चालू असते तेव्हा समोर खूप काही खुर्च्या मांडलेल्या असतात आणि ह्याच खुर्च्यावर शकू व आनंदी जवळच बसलेले असतात. तेवढ्यामध्ये समोर स्टेजवर जो सार्थक डान्स करत असतो तेवढ्यात आता सार्थकचं लक्ष या आनंदीकडे जातं. तर आता सार्थक लगेच आनंदीला बघतो. सार्थकला वाटतं की खरोखर माझ्या डोळ्यावर माझा विश्वास नाही आहे, कारण इतक्या वेळ जेव्हा पार्टी चालू होती तेव्हा समोर काही आनंदी तर दिसत नव्हती. आनंदी ही पार्टीत अचानक आलीच कशी? सार्थक आपल्या मनाशी बोलत लगेच सार्थक या आनंदीजवळ जातो आणि खरोखर मित्रांनो, सार्थक आपल्या डोळ्यावरून पुन्हा हात फिरवतो, कारण सार्थकचा सुद्धा स्वतःवर विश्वास नसतो की खरोखर आनंदी पुन्हा माझ्या आयुष्यात आल्यात. कारण आता सार्थक या जेव्हा आनंदीजवळ जातो ना तेव्हा मात्र सार्थक या आनंदीला घट्ट मिठी मारतो आणि बोलतो की आनंदी, तुम्ही मला सोडून कुठे गेल्या होत्या? आनंदीसुद्धा सार्थकच्या गळ्यामध्ये पडून खूप रडू लागते, कारण मित्रांनो, 6 वर्षसुद्धा ही आनंदी सार्थकपासून लांब राहिलेली असते. आनंदीचं सुद्धा सार्थकवर तेवढंच प्रेम असतं. तर मित्रांनो, आता ही सुखदाने जी काही पार्टी ठेवलेली आहे ह्या पार्टीतच खूप मोठा धमाका झालेला आहे आणि आनंदीची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.